नमस्कार महिला भगिनींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. महिला भगिनींनो, जर आपण अंगणवाडी सेविका व मदतनीस भरतीची तयारी करत असाल तर ही बातमी आपल्यासाठी अतिशय आनंदाची आहे, महत्त्वाची आहे. हे आता अंगणवाड्यामधील भरतीचा मार्ग मोकळा झालेला आहे आणि नेमकी ही भरती प्रक्रिया कोणत्या दिवसापासून सुरू होणार आहे याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की कधीपासून आपल्याला या जागांसाठी अर्ज भरावा लागेल. तर व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा महिला भगिनींनो, नुकतीच ही बातमी आलेली आहे आणि या बातमीनुसार अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या भरती प्रक्रियेचा मार्ग आता मोकळा झालेला आहे आणि याबाबत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपण केलेलं आहे. तर बघूया ती बातमी नेमकी काय आहे. तर बघा, मुंबई महिला व बाल विकास विभागाने अंगणवाडी पर्यवेक्षक, अंगण मुख्य सेविका आणि मदतनीस या पदासाठी भरती करण्याचे आदेश दिले आहेत. पुढील शंभर दिवसात ही सर्व पदे भरली जाणार आहे. तर बघा, अशा प्रकारचे आदेश महिला व बाल विकास विभागाने दिलेले आहे की भरती प्रक्रिया लवकरात लवकर सुरू करावी आणि पुढील शंभर दिवसामध्ये अंगणवाडी सेविका, मदतनीस यांची पदे भरल्या जाणार आहे. पुढे बघा, बातमीमध्ये अतिशय महत्त्वाच्या काही गोष्टी सांगण्यात आलेल्या आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्येक विभागाला शंभर दिवसाचे उद्दिष्ट ठरवून दिलेले आहे आणि या शंभर दिवसामध्ये प्रत्येक विभागाने आपलं काम पूर्ण करायचं आहे, अशा प्रकारचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला आहे. तर आता सविस्तर पुढे बघूया आपण. तर बघा, यान्वये महिला व बालविकास विभागाने रिक्त जागा भरण्याचा निर्णय घेतला आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस पदासाठी नवीन भरती करण्यात येईल. त्यासाठी किमान बारावी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारची भरती प्रक्रिया सुरू होणार आहे आणि त्यासाठी जी काही पात्रता, मिनिमम पात्रता सांगण्यात आलेली आहे ती आहे बारावी पास असणे अतिशय गरजेचं आहे, तरच आपल्याला या जागांसाठी अर्ज करता येईल. त्यानंतर पुढे बघा, ऑगस्ट दोन हजार बावीस पूर्वी पूर्वी भरती झालेल्या ज्या मदतनीस आहेत त्या किमान दहावी उत्तीर्ण असल्यास सेवा ज्येष्ठतेनुसार त्यांना सेविकापदी थेट नियुक्ती देण्यात येणार आहे. त्यांना मदतनीस मधून सेविका पदावर पदोन्नती करण्यात येईल. यानंतर रिक्त राहिलेल्या सेविका व मदतनीस पदासाठी जाहिरातीद्वारे भरती करण्यात येईल. तर अगोदरच्या ज्या काही मदतनीस आहेत तर त्यांना आता प्रमोशन मिळणार आहे आणि त्यांना सरळ सेवा ज्येष्ठतेनुसार सेविकापदी त्यांची नियुक्ती केली जाणार आहे. आणि त्यानंतर ज्या काही अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या जागा उपलब्ध असणार आहे तर त्यांची भरती संदर्भातील जाहिरात तात्काळ निर्गमित करण्यात येणार आहे. त्यानंतर ग्रामीण भागात त्या त्या ग्रामपंचायतीमध्ये स्थानिक उमेदवार व महिला महानगरपालिका नगरपालिका क्षेत्रात तेथील स्थानिक उमेदवार अर्ज करण्यास पात्र राहतील. पूर्वी फक्त संबंधित वार्डमधील उमेदवारांनाच अंगणवाडी सेविका मदतनीस मदतनीस म्हणून निवडले जात होते. तर याच्या अगोदर जी काही भरती प्रक्रिया व्हायची ते महानगरपालिका व नगरपालिका अंतर्गत असेल तर फक्त त्या वार्डातील जे काही शिकलेल्या महिला आहे तर त्यांचीच अंगणवाडी सेविका व मदतनीस पदी भरती व्हायची. परंतु आता यासाठी कोणतीही अट नसणार आहे. महानग महानगरपालिका क्षेत्रातील संपूर्ण महिला ज्या या भरतीची तयारी करतात तर त्यांच्यासाठी भरती असणार आहे. आणि जागा निघाल्यानंतर महानगरपालिका क्षेत्र असेल, नगरपालिका क्षेत्र असेल किंवा ग्रामपंचायत क्षेत्रातील कोणतीही महिला या जागांसाठी अर्ज करू शकणार आहे. त्यानंतर पुढे बघा महिलांनो, आता मात्र महापालिकेच्या संपूर्ण क्षेत्रातून निवड केली जाणार असल्याने मोठी स्पर्धा पाहायला मिळेल. या अंगणवाडी भरतीसाठी उमेदवारांना कोणतीही लेखी परीक्षा द्यावी लागणार नाही. उमेदवारांचे गुणांकनच निवडीसाठी महत्त्वाचे ठरेल. तर यासाठी कोणतीही लेखी परीक्षा असणार नाही, म्हणजे या ठिकाणी नो एक्झाम म्हणजे कोणती परीक्षा यासाठी असणार नाही. आणि त्यासाठी जे काही उमेदवाराची निवड होणार आहे तर ती त्यांना जे काही बारावी ते ग्रॅज्युएशन पीजी पर्यंत जे जे काही मार्कशीट मधील जे काही गुण मिळालेले आहेत तर त्या गुणांकाच्या आधारे त्यांची निवड केली जाणार आहे. आणि एक दोन दिवसापूर्वीचा जी आर पण आपण या संदर्भात आपल्या चॅनलवर टाकलेला आहे आणि त्या जी आर मध्ये सांगण्यात पण आलेलं आहे की नेमके आपल्याला जर आपण बारावी असाल तर आपल्याला किती गुण दिले जाणार आहे, ग्रॅज्युएशनचे किती, त्यानंतर जर आपण बी एड डी एड असाल तर त्यासाठीचे किती गुण दिले जाणार आहे, तर ते सुद्धा या जी आर मध्ये सांगण्यात आलेलं आहे आणि तोही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. त्यामुळे जर आपल्याला पात्रते संदर्भातील निकष बघायचे असेल तर तो व्हिडिओ सुद्धा जरूर बघा, जेणेकरून आपल्याला तयारी करणे सोपे जाईल. तर महिला भगिनींनो, आता परीक्षा नसणार आहे यासाठी, त्यामुळे आपल्याला सहजपणे या भरतीमध्ये भाग घेता येईल आणि आपल्याला सुद्धा अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस ही पोस्ट मिळू शकेल. तर महिला भगिनींनो, अशा प्रकारची महत्त्वाची बातमी या भरती प्रक्रिया संदर्भात होती. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत शेअर करा. धन्यवाद.